यावर्षी एप्रिल आणि मे महिन्यात लग्नसराई होती. उन्हाळी सुट्टी असल्यानं शुभ कार्यासाठी, विशेषतः लग्न समारंभासाठी अनेक जण मे महिन्याला प्राधान्य देतात. पण यंदाच्या मे महिन्यात लग्नाचे फारसे मुहूर्त नाहीत. पाच मे नंतर संपूर्ण महिनाभर लग्नाचा एकही मुहूर्त नाही. त्यामुळं लग्न समारंभावर अवलंबून असलेल्या घटकांना महिनाभर आराम असणार आहे. यंदा एप्रिल महिन्यात लग्नाचे नऊ मुहूर्त होते, तर मे महिन्यातील पहिल्या आठवड्यानंतर लग्न मुहूर्त संपले आहेत. आता पुढील महिनाभर लग्नाचा एकही मुहूर्त नाही. त्यामुळं बँडवाल्यांपासून ते इव्हेंट मॅनेजर, मंडप डेकोरेशनवाले, मंगल कार्यालय मालक, व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर, केटरिंग व्यावसायिक अशा लग्न कार्यांवर अवलंबून असणाऱ्या व्यावसायिकांना महिनाभर तरी काम नाही. आता जून महिन्यात बारा तारखेनंतर विवाह मुहूर्त आहेत. जूनच्या सोळा, अठरा, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस तारखेला विवाहाचे मुहूर्त आहेत. त्यानंतर पुन्हा पावसाळा सुरू होत असल्यानं लग्नसराई थांबेल. त्यानंतर पुन्हा दिवाळीनंतरच लग्नाचा सीझन सुरू होईल. मागील वर्षीपेक्षा यंदा लग्नाचे मुहूर्त कमी असल्यानं अनेक व्यावसायिकांना आर्थिक फटका बसणार आहे.